हिंगोलीच्या वसमत तालुक्यातील किन्होळा जिल्हा परिषद शाळेत सक्षम माता सक्षम पिढी होण्यासाठी निपुण भारत कार्यक्रमाअंतर्गत महिला मेळाव्याचे आयोजन शाळा समितीचे अध्यक्ष मुंजाजी महादू जाधव यांनी जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत किन्होळा येथे माता पालक समाज मेळावा आणि हळदी कुंकवाचा कार्यक्रम घडवून आणला. गटशिक्षणाधिकारी सतीश काष्टे आणि केंद्र प्रमुख सुभाष खरबडे यांची या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती होती. सर्वप्रथम मा जिजाऊ आणि शिक्षणाचे आराध्य दैवत माता सावित्री यांच्या प्रतिमेचं पूजन करून अज्ञान ज्योती गावातील महिलांच्या हस्ते आणि मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये पेटवून आलेल्या माता पालकांच्या शाळेच्या वतीने सन्मान करण्यात आला. शाळा समितीच्या वतीने आलेल्या सर्व मान्यवरांचा देखील सन्मान करण्यात आला. तहसील प्रशासनाच्या वतीने महिला प्रतिनिधी मंडळ अधिकारी प्रियंका खडसे यांनी महिलांना आपल्या पाल्यांबद्दल मार्गदर्शन केले. शाळा समितीचे अध्यक्ष बोलताना म्हणाले, माता पालकांनो, जिल्हा परिषदेची शाळा म्हणजे आपली संपत्ती आहे. इंग्रजी शाळेत लाखो रुपये खर्च करून ज्ञान मिळवण्यापेक्षा सरकारी शाळेतच ज्ञान उत्तम प्रकारे मिळतो. तेवढाच पैसा विद्यार्थ्याच्या खात्यावर जमा करा, जेणेकरून दहावी बारावी नंतर त्यांच्या उच्च शिक्षणाला कामी येईल. माझ्या मुलीचा गावातील जिल्हा परिषद शाळेमध्ये प्रवेश देऊन सुरुवात केली आहे, आपणही करा, असा मोलाचा संदेश या प्रसंगी शाळा समितीचे अध्यक्ष यांनी उपस्थित माता पालकांना केला. यावेळी गटशिक्षण अधिकारी आणि केंद्र प्रमुख यांनीही सखोल असे मार्गदर्शन माता पालकांना केले. नेहमी घरकामात व्यस्त असणाऱ्या माता पालकांना व्यासपीठ मिळावं आणि त्यांचा आनंद द्विगुणित करावा यासाठी या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या शाळेमध्ये माता पालकांच्या विविध स्पर्धा घेऊन त्यांना शाळेच्या वतीने विविध पारितोषिक देखील देण्यात आले. या प्रसंगी शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक वृंद, शिक्षिका तसेच गावातील प्रतिष्ठित नागरिक, पालक, माता पालक आणि विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
प्रथमतः जिल्हा परिषद प्राथमिक शाळा किन्होळा या येथे आलेल्या महिला भगिनींचं मी स्वागत करतो. आणि आज आमच्या शाळेमध्ये म- पालक अ, मेळावा ठेवला होता. त्या पालक मेळाव्यामध्ये आम्ही हळदी कुंकवाचा कार्यक्रम आणि गटशिक्षण अधिकारी आणि केंद्रप्रमुख हे आलेले होते. तर यांचं पण थोडं भाषण वगैरे झालं, त्यांनी मार्गदर्शन केलं. तसेच तहसील अ, तर्फे अ, मंडळ अधिकारी मॅडम खडसे मॅडम यांनी पण मार्गदर्शन केलं आणि शाळेला पुढील वाटचाली शुभेच्छा दिल्या. मी सर्व गावकऱ्यांना एकच विनंती करतो की मी वेल एज्युकेटेड आहे असून सुद्धा माझी मुलगी मी जिल्हा परिषद शाळेला टाकली. मी पण टाकू शकत होतो इंग्लिश स्कूलला, पण अ, जे काही इंग्लिश स्कूलमध्ये जे शिक्षण भेटते ते आपल्या जिल्हा परिषद शाळेमध्ये पण भेटते. फक्त आपली थोडी मानसिकता बदलायला पाहिजे की माझा त्यांना काय वाटतंय की बा माझा विद्यार्थी, माझा मुलगा सूटबुटामध्ये इंग्लिश स्कूलला चाललाय आणि प्रोफेशनल दिसतोय, दोन चार इंग्लिशच्या गोष्टी बोलल्या की वाटतंय बा खूप भारी वाटतंय. पण असं नका, कारण आपल्या मुलांना अ, इंग्लिश आणि मराठी या दोन्ही बी गोष्टी कळाल्या पाहिजे. या उद्देशानं आपण आपले पा पाल्य जे आहेत ते जिल्हा परिषद शाळेमध्ये टाका. मी माझा अ, माझी मुलगी टाकलेली, आपण सर्वांनी टाकावी. आणि आपण इंग्लिश स्कूलला पहिली ते सातवीपर्यंत एवढा खर्च जे करतोय ते आत्ता खर्च करण्याची गरज नाही. हा खरा खर्च आपल्याला दहावीनंतर करायचा आहे. त्या उद्देशानं आपण एक डोक्यामध्ये विचार ठेवा आणि सर्व विद्यार्थी जिल्हा परिषद शाळेत टाका. अ, महिलांसाठी अ, आता आम्ही जे उपक्रम राबवलेत, हळदी कुंकाचा कार्यक्रम आहे, संगीत खुर्ची आहे आणि बरेच काही वेगवेगळे प्रोग्राम आम्ही राबवलेले आहेत. एक मिनिट. सक्षम माता सक्षम पिढी निपुण भारत मिशनतर्फे हा प्रोग्राम आपण घेतलेला आहे.